नमस्कार, धुरीज क्रिएशनमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता जे मी गाणं म्हणत आहे ते घाणा भरताना म्हणतात. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घाणा भरियेला विडा ठेवियला, आधी नमियेला गणराज. घाणा भरियेला विडा ठेवियला, आधी नमियेला गणराज. मोरगावी धाडा घुंगुराची गाडी, शाल जोडीचा वराडी, मोरया मोरेश्वर. मोरगावी धाडा घुंगराची गाडी, शाल जोडीचा वराडी, मोरया मोरेश्वर. सारवुनी भिंती वर काढिले ताम्हण, तुझ्या हळदीचे सजविले सामान. सारवुनी भिंती वर काढिले ताम्हण, तुझ्या हळदीचे सजविले सामान. घाणा भरियेला विडा ठेवियला, आधी नमियेला गणराज.